शेती कर्जाची एक वर्ष वसुली स्थगिती आणि शेतकरी कर्जांचं पुनर्गठन करण्याची भूमिका राज्य सरकारकडून घेण्यात आली आहे, अशा प्रकारच्या बातम्या प्रकाशित होत आहेत. मात्र एक वर्षभर स्थगितीचा मुद्दा उद्भवतच नाही. शेतकऱ्यांचं जे प्रचंड आंदोलन झालं त्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस साहेब जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी प्रसार माध्यमांच्या समोर येऊन 30 जून 2026च्या आत शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे कर्जाची जी वसुली स्थगिती द्यायची आहे ती एक वर्षापर्यंत नसून केवळ 30 जून 2026 पर्यंतच द्यायची आहे. एक वर्षापर्यंत स्थगिती देण्याच्या आडून पुन्हा एकदा कर्जमाफीची तारीख ही एक्सटेंड करण्याचा काही डाव राज्य सरकारकडून खेळला जातोय का हे तपासून पाहण्याची आवश्यकता या पार्श्वभूमीवर निर्माण झालेली आहे. दुसऱ्या बाजूला कर्जाच्या पुनर्गठनाचा सुद्धा मुद्दा राज्य सरकार चर्चेत आणू पाहत आहे. एकदा कर्जाचं पुनर्गठन झालं की असं कर्ज नियमित कर्ज म्हणून गणलं जातं आणि नियमित कर्ज हे माफ केलं जात नाही. आमची भूमिका आहे की अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेलं आहे ते कर्ज सुद्धा माफ झालं पाहिजे. त्याच्यामुळे 30 जून 2026 पर्यंत जे सर्व कर्ज थकीत होईल ते कर्जमाफीमध्ये आलं पाहिजे. त्यामुळे पुनर्गठनाचा सुद्धा मुद्दा येत नाही. पुनर्गठन आणि एक वर्षापर्यंत कर्जाच्या वसुलीला स्थगिती याच्या आडून पुन्हा एकदा कर्जमाफीला खो देण्याचा प्रयत्न हा राज्य सरकार करतंय का? तो जर ते करत असेल तर ही भयानक गोष्ट आहे. राज्य सरकारने असे कोणत्याही प्रकारचे डावपेच शेतकऱ्यांबद्दल करू नये, अन्यथा प्रचंड मोठ्या आंदोलनानं जबरदस्त अशा प्रकारचं प्रत्युत्तर या डावपेचांना शेतकरी संघटना आणि किसान सभेकडून दिलं जाईल.